स्टार्ट. अध्यक्ष महाराज, सन्माननीय सभासद श्री देसाई यांनी जो ठराव या सभागृहात मांडला आहे त्याबद्दल या पुरोगामी, समाजवादी आणि कल्याणकारी राज्यात दुमत असल्याचे तत्त्वतः काहीच कारण नाही. तत्त्वतः हा शब्द मी मुद्दाम वापरला आहे. चांगल्या गोष्टी अनेक असतात आणि कोणतीही चांगली गोष्ट करण्याची इच्छा मनाला होणे स्वाभाविक आहे. तशीच इच्छा सन्माननीय सभासद श्री देसाई यांना झाली असावी आणि त्या इच्छेतूनच त्यांनी हा ठराव या सभागृहापुढे मांडला असावा असे मला वाटते. परंतु एखादी चांगली गोष्ट व्हावी असे वाटणे जरी ठीक असले तरी ती गोष्ट विशिष्ट परिस्थितीत व्यवहार्य आहे काय याचाही विचार होणे आवश्यक असते. सन्माननीय सभासद श्री हॅरिस हे समाजवादी आहेत, पुरोगामी आहेत. त्यांनी देखील या ठरावाला विरोधच केला. त्याचे कारण काय हे आपण समजावून घेतले पाहिजे. त्यांनी हेच सांगितले की शासनाची सध्याची आर्थिक कुवत लक्षात घेता या ठरावाची अंमलबजावणी करता येणे कठीण आहे. सर्व पातळ्यांवरील सर्व शिक्षण मोफत असावे असे कोणी म्हटले तर त्याला कोणाचा विरोध असण्याचे कारण नाही. परंतु आपल्या ठरावाचे समर्थन करण्याकरिता त्यांनी जो युक्तिवाद केला तो लक्षात घेता या ठरावाला विरोध करणे प्राप्त आहे. त्यांच्या युक्तिवादामुळे ठरावाला बल प्राप्त होण्याऐवजी त्यांचे बल खच्ची झाले आहे. त्यांनी शिक्षण आयोगाच्या शिफारशींचा उल्लेख केला. शिक्षण आयोगाची शिफारस अशी आहे की प्राथमिक शिक्षण हे चौथ्या पंचवार्षिक योजनेच्या अखेरीपर्यंत मोफत करण्यात यावे. परंतु आपल्या राज्यात ते अगोदरच मोफत करण्यात आले आहे. त्यानंतर माध्यमिक शिक्षणाबद्दल त्यांची शिफारस अशी आहे की येत्या 15 वर्षाच्या काळात सरकारने माध्यमिक शिक्षण मोफत करावे. सर्व अनुषंगिक गोष्टींचा विचार करूनच शिक्षण आयोगाने ही शिफारस केली आहे. असे असता आजच माध्यमिक शिक्षण मोफत करा असे श्री देसाई सरकारला कसे सांगत आहेत हे मला कळत नाही. त्यांनी शिक्षण आयोगाच्या शिफारशी वाचल्या नसतील असे मी कसे म्हणू?
त्यांनी त्या काळजीपूर्वक वाचल्या असल्या पाहिजेत आणि त्यांचा अभ्यासही केला असला पाहिजे असे मी गृहीत धरतो. त्याचप्रमाणे माध्यमिक शिक्षण सर्वस्पर्शी असले पाहिजे असेही ते म्हणाले. शिक्षण आयोगाने अभ्यासक्रमासंबंधी काही तत्त्वे स्वीकारली आहेत, परंतु त्यांचा अर्थ असा नाही की शिक्षण सर्वस्पर्शी केले पाहिजे. ते तत्त्व त्यांनी स्वीकारले आहे. माध्यमिक शिक्षणाच्या अभ्यासक्रमात एकरूपता असावी एवढेच त्यांचे म्हणणे आहे. शासनाने शिक्षणाच्या बाबतीत अनेक चांगल्या गोष्टी केल्या आहेत, तेव्हा माध्यमिक शिक्षण मोफत करून त्यात आणखी एका गोष्टीची भर घालावी असे म्हणून त्यांनी सरकारला एक प्रकारे चुचकारण्याचा प्रयत्न केला आहे. शिक्षणाच्या क्षेत्रात जितक्या चांगल्या गोष्टी करता येतील तितक्या करण्याचा शासनाचा सदैव प्रयत्न असतोच. परंतु कोणतीही गोष्ट करण्याचा निर्णय घेण्यापूर्वी आर्थिक क्षमता आणि अग्रक्रम यांचाही योग्य तो विचार केला पाहिजे. तो न करता केवळ एखादी गोष्ट चांगली आहे म्हणून ती आपण करण्याचा प्रयत्न केला तर पुढे कदाचित पश्चाताप करण्याची पाळी येते.